तुम्हाला जर पाठीच्या मणक्याचे दुखणे असल्यास ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या दिवसातून 8-10 वेळा मोठ्याने आणि स्पष्ट वाचाव्यात. या ओव्यांच्या उच्चाराने पाठीच्या कण्यात, सर्व मणक्यांमध्ये आणि कमरेपर्यंत तरंग उत्पन्न होतात. त्या तरंगाच्या प्रभावाने नस नाड्यांची विकृती, गुंतागुंत जे काही असेल ते दूर होऊन माणूस स्वस्थ होतो. चला तर मग आता पाहूया ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील 5 ओव्या. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया नमो संसार तमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरतुर्या लालनलीला नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जनवनचंदना आराध्यलिंगा नमो चतुरचित्तचकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा नमो सुभाव भजन भाजना भवे कुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. म्हणजेच स्पष्ट बोध करण्यात चतुर असलेल्या व विद्यारूपी कमलाचा विकास करणाऱ्या व परावाणीचा विषय हीच कोणी एक तरुण स्त्री, त्या स्त्रीशी विलास करणाऱ्या श्रीगुरो तुम्हाला माझा नमस्कार असो. अहो, संसाररूपी अंधाराचा नाश करणारे सूर्य निरुपम अशा श्रेष्ठ सामर्थ्याने युक्त ज्वाणीच्या भरात असलेल्या चौथ्या अवस्थेचे स्नेहाने पालन करणे ही ज्यांची क्रीडा आहे अशा श्रीगुरो तुम्हाला माझा नमस्कार असो. अहो, सर्व जगाचे पालन करणारे, कल्याण रूप रत्नांची खाण असलेले, भक्तरूपी अरण्यातील चंदन असलेले आणि पूजा करण्यास योग्य असलेले देव तुम्हास माझा नमस्कार असो. शहाण्या चित्तरूपी चकोरास आनंद देणाऱ्या चंद्रा, ब्रह्मानुभवाच्या राजा, वेदगुणांच्या समुद्रा व कामाला मोहित करणाऱ्या तुम्हास माझा नमस्कार असो. शुद्ध भावाने भजन करण्यास योग्य पात्र असणारे, संसाररूपी हत्तींच्या गंडस्थळांचा नाश करणारे व विश्वाच्या उत्पत्तीचे ठिकाण असणारे अहो श्री गुरुनाथा तुम्हास माझा नमस्कार असो.